नमस्कार भावांनो, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आज मौजे चोराडे मैदानात दाखल झालेला आहे. तर सर्जाचा पैरा कोणासोबत, एकदम टॉप जोडी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे पैरा समजेल. आणि आपला सर्वांचा लाडका bakasurचा पैरा तुम्हाला माहितीच झालेला आहे. चोराडेचा वादल 1555, चोराडेचा वादल 1555 आणि bakasur ही गाडी आपल्याला पलताना दिसेल. आणि या गाडीवर ड्रायव्हर कोण असतील bakasurच्या, तर सोनू ड्रायव्हर खटावचा. bakasur आणि चोराडेचा वादल यांच्या गाडीवर सोनू ड्रायव्हर खटावचा हे ड्रायव्हर असतील. आणि आता महत्त्वाचा विषय म्हणजे पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत. याआधी ही जोडी पळाली होती, म्हणजे घरचीच गाडी पळणार आहे, तो म्हणजे साखरवाडी देवखिंडीचा बावऱ्या. साखरवाडीचा बावऱ्या आणि पंचम हिंदकेसरी सर्जा आज मौजे चोराडे मैदानात आपल्याला 100% पळणार आहे, पळताना दिसणार आहे. खरं तर ही मागच्या मैदानातच ही जोडी पळणार होती, पण नियोजन पुढे ढकलण्यात आलं सर्जाचं आणि बावऱ्याचं. सेम bakasur बाबत झालं. bakasur आणि चोराडेचा वादल देखील 29 तारखेला मागच्या महिन्यात पळणार होते, पण त्याचं देखील नियोजन पुढे ढकलण्यात आलं. bakasur आणि चोराडेचा वादल आज मौजे चोराडे मैदानात दिसेल आणि सर्जा आणि साखरवाडीचा बावऱ्या ही जोडी देखील आजच्या मैदानात दिसेल. दोघांनाही खूप शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.